वाटाण्याचा सीझन आला की प्रत्येकाच्या घरामध्ये वाटाणा हा अवेलेबल असतो आणि हा सीझन नसेल तरी फ्रोझन वाटाणासुद्धा प्रत्येकाकडे असतो, पण फ्रेश वाटाण्याची मजा काही औरच असते. बरं, आपण बऱ्याचदा काय करतो, वाटाण्याचा सीझन आला की मग खूप वाटाणा घरात आहे म्हणून त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या पुऱ्या करतो, वेगवेगळे कटलेट करतो, वेगवेगळ्या पद्धतीने वाटाण्याची भाजी, मसाले भात असो किंवा इतर कोणते पदार्थ असतील, नगेट्स वगैरे, आपण भरपूर वेगवेगळे पदार्थ करत असतो. मग तेच तेच खाऊन सगळ्यांना बोर होतं. अशा वेळी काहीतरी नवीन रेसिपीच्या शोधात जेव्हा आपण असतो ना, तेव्हा नक्की माझं चॅनल सर्च करत जा. तुम्हाला आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान आणि वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर पहा, इथे या रेसिपीसाठी ना मी आता फरसबी घेतली आहे. अशा पद्धतीने जशी आपण गवार निवडतो ना, अगदी त्या पद्धतीने निवडून घेतलेली आहे, कवळी फरसबी आहे. आणि यामध्ये मी 2 बटाटे छान स्वच्छ धुवून सालीसहितच वापरून घेतले. त्यानंतरनं एक लहान वाटीभर इथे मी वाटाणा घेतलाय. आता हा वाटाणासुद्धा यामध्ये घालून घेऊया. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि हे छान असं धुवून घ्यायचे. बरं, एक गोष्ट लक्षात घ्या, आता इथे मी ह्या 3 भाज्या वापरल्यात, पण तुमच्याकडे या तिन्ही भाज्या नसतील आणि वेगळ्या कोणत्या तरी भाज्या असतील तरी इथे तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. जसं की फ्लावर असेल, गाजर असेल, सिमला मिरची असेल, पनीर असेल किंवा इतर कोणत्या भाज्या ज्या तुम्हाला घालायच्या असतील. इथे मी त्या 2-3 पाण्याने भाज्या धुवून घेतल्या. त्यानंतरनं त्या पाणी घालून पुन्हा साईडला ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे मग बटाटा आपला लाल पडणार नाही. पहा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तुम्हाला आवडेल इतपत हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक घालायचं आहे. आता ऑन ऑफ मोडवर हे सर्व आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. पहा, असं दरदरीत वाटायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही आहे आणि ऑन ऑफ मोडवरच वाटायचं, म्हणजे मग त्याची अगदी बारीक अशी पेस्ट होणार नाही. त्यानंतरनं आपल्याला खोबरं घ्यायचं आहे आणि अशी अद्रक किसायची किसणी घ्यायची आहे आणि हे खोबरं आपल्याला छान असं किसणीने किसून घ्यायचं आहे. पहा, खूप खोबरं लागणार नाही आहे या रेसिपीसाठी ना आपल्याला अवघे 2 चमचे खोबरं असेल ना तरी पुरेसं आहे. हे किसलेलं 2 चमचे खोबरं एवढं पुरेसं आहे. तर आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. पहा, असं जर तुमच्याकडे ही बारीक किसणी नसेल तर तुम्ही मोठ्या किसणीने किसलत ना तरी चालेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की तुम्ही कोणत्या साहित्यांचा वापर करू शकता, कोणते साहित्य स्किप करू शकता. एखादा जर पदार्थ तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता किंवा तो वापरला नाही तरी चालेल का, या सगळ्या गोष्टी ना व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला की लगेच समजतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहत जा. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढई छान गरम झाली की यामध्ये तेल घालून घ्यायचं. मी इथे जवळपास 3-3.5 पळ्या तेल घातलेलं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे आणि तुम्हाला तेलाचं प्रमाण कसं आवडतं त्यानुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. मला तेल थोडंसं जास्त आवडतं म्हणून मी थोडं जास्त घातलेलं आहे. तुम्हाला जर चमचमीत आवडत नसेल तर तेलाचं प्रमाण कमी ठेवा, हेल्थ इश्यू असेल तरी तेलाचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल.
तेल छान गरम झालं की यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतली. जिरं मोहरी तडतडली गेली की त्यानंतर कढीपत्ता घातला. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडला गेला. त्यानंतर आपण जो कांदा बारीक असा उभा कट करून ठेवला होता ना छान पातळ, तो घालून घेतला. एक मीडियम साईजचा कांदा इथे मी वापरला आहे आणि छान असा उभा कट केलेला आहे. पहा, कांदा छान मऊसूद झालेला आहे. त्याला आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, फक्त मऊसूद झाला की त्यानंतर लगेचच यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो वापरलेला आहे आणि टोमॅटो कट करताना सुद्धा अशा मोठ्या फोडींमध्येच कट केलेला आहे. तर पहा, टोमॅटोसुद्धा आपण मिनिटभर मीडियम फ्लेमवरती परतवून घेतला. टोमॅटोसुद्धा आता हलकासा मऊ झालेला आहे. आता आपण जे वाटून घेतलेलं साहित्य होतं ना ते यामध्ये घालून घेऊया. मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. तर इथे मी हे वाटलेलं जे दरदरीत वाटण होतं आपलं ते घालून घेतलं. आता मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, लसणाचा, अद्रकचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे. म्हणजे कमीत कमी 1 ते 1.5 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण हे परतवून घेणार आहोत. सोबतच यामध्ये खोबरंसुद्धा घालून घेऊया, म्हणजे मग खोबरंसुद्धा यासोबत परतलं जाईल. तर पहा, मी अशा पद्धतीने आता हे संपूर्ण जे वाटण आहे ते खोबरं आणि कांदा पुन्हा एकदा 1-1.5 मिनिटासाठी परतवून घेते. छान असं हे वाटण आपलं परतलं गेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त तेल सुटलेलं आहे याला आणि वाटणसुद्धा परतलं गेलं आहे. जेव्हा तुम्ही हे वाटण परतत असताना तेव्हाच घरभर सुगंध दरवळतो आणि प्रत्येकालाच हा पदार्थ खावासा वाटतो. तर पहा, यामध्ये आता आपल्याला बेसिक मसाले घालायचे. ते म्हणजे आता सगळ्यात आधी मी घातला आहे संडे मसाला. हा संडे मसाला शक्यतो गावाकडे मिळतो किंवा जर तुम्हाला तुमच्या जवळच्या किराणा स्टोअरमध्ये उपलब्ध झाला तर नक्कीच घ्या. संडे मसाल्यामुळे आपला पदार्थ खूप कमाल होतो. त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे आणि धना पावडर घातली आहे. हे तीनच मसाले आपल्याला वापरायचे, संडे मसाला, हळद आणि धना पावडर. आपण यामध्ये मिरची, लसूण, अद्रक वापरले, त्यामुळे इतर कोणतेही मसाले यामध्ये घालायचे नाहीयेत. जर तुम्हाला संडे मसाला नाहीच भेटला तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गरम मसाला वापरला तरी चालणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला वाटाणा, बटाटा आणि फरसबी जी आपण धुवून ठेवली होती ती घालून घ्यायची. आणि आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला ह्या भाज्या कमीत कमी 2 मिनटं तरी मीडियम फ्लेमवरती अशा सतत परतत राहायच्यात. असं केल्यामुळे काय होतं, भाज्यांमध्ये जो मसाला आहे ना तो छान असा उतरला जातो आणि मेन म्हणजे ह्या भाज्या खायलासुद्धा छान लागतात. आता मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं आज आपण भाजी पाहणार नाही आहोत, पण तरीसुद्धा इथे मी तुम्हाला जाता जाता एक टिप सांगते की पहा, आधी आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेते, सर्व छान असं एकजीव करून घेऊया.
जर तुम्हाला टिफिनसाठी भाजी करायची असेल ना तर तुम्ही या पद्धतीने भाजी करू शकता. फक्त मग मिरची आणि मसाल्याचं प्रमाण जरा कमी करा जर तुम्हाला भाजी करायची असेल तर. आज आपण भाजी पाहणार नाही आहोत, पण जर तुम्ही या पद्धतीने भाजी केलीत आणि या स्टेजला थोडंसं दही घालून हे छान परतवून घेतलं, त्यानंतर झाकण ठेवून जर शिजवून घेतलं ना तर ही भाजी अफलातून होते. मी बऱ्याच वेळा केलेली आहे घरी. बघू जर जमलं तर मी नक्कीच ती सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. पण तुम्ही त्या पद्धतीने भाजीसुद्धा करू शकता. फक्त थोडंसं दही घाला 1-2 चमचे, ज्यामुळे ती भाजी अजून जास्त चविष्ट होईल. आता इथे झाकण ठेवून मी 2 मिनटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि त्यानंतरनं इथे मी आता इंद्रायणी तांदूळ यामध्ये वापरणार आहे. पहा, हे घरचे तांदूळ आहेत, त्यामुळे मी हे तांदूळ छान असे निवडून पाखडून घेतले. त्यानंतरनं कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले. शक्यतो घरच्या तांदळाला कोणत्याही प्रकारची पावडर वगैरे लावलेली नसते आणि ते आपल्याला माहीत असतं, त्यामुळे आपण तसेच वापरू शकतो. पण जर तुम्ही दुकानातनं आणताय तर नक्कीच ते तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. तांदूळ न धुता वापरल्यामुळे ना भाताची जी चव असते ना ती खूप छान येते. इंद्रायणी तांदूळ जर आपण धुवून वापरला ना तर इंद्रायणीचा जो वास असतो तो थोडाफार कमी होतो. जर न धुता वापरलात ना तर पहा चवीत खूप जास्त फरक पडतो. आता मी हे तांदूळ यामध्ये घालून घेतल्यानंतर सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं पुन्हा मीठ घालून घेतले. सुरुवातीला आपण भाज्यांपुरतं मीठ घातलं होतं, आता आपल्याला जितकं तांदूळ आहेत ना तितकंच मीठ घालून घ्यायचे. आणि पहा, जेवढा आपण तांदूळ घेतलाय ना त्याच्याच बरोबरीने भाज्या घ्यायच्या आहेत. म्हणजे मग हे मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं, मुलांच्या पोटामध्ये भरपूर भाज्या जातात आणि मसाले भात खायला सुद्धा रुचकर लागतो. आता तुम्ही जितके तांदूळ घेतलेत त्याच्या दुप्पट इथे पाणी घालायचे. पाणी शक्यतो गरम करून घालायचं. मी इथे मिक्सरचं भांडं हिसळून घेतलं होतं आणि मग ते पाणी गरम करून घेतलेले. आता जितकं तुम्ही तांदूळ वापरलाय ना तितक्या दुप्पट फक्त पाणी घाला, नंतरनं पाणी घालण्याची गरज पडणार नाही. तांदूळ घेताना मोजून घ्या आणि मग पाणी घालताना सुद्धा मोजून घाला. तर पहा, मी इथे झाकण ठेवून अगदी बारीक गॅसवर हा भात 5 मिनिटं होऊन दिला. त्यानंतरनं याचं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता काय होतं बऱ्याचदा पहा असं पाणी आटत आलं ना की मग भाज्या वरती येतात, तेल वरती येतं, मसाले वरती येतात आणि मग जो खालचा भात असतो तो थोडासा पांढरा होतो आणि वरचा भात मात्र खूप छान टेम्पटिंग दिसतो. त्यामुळे काय करायचं, शक्यतो असं मध्ये एकदा झाकण काढून हे सगळं हलवून घ्यायचं. म्हणजे मग मसाला तेल असं खालच्या तांदळाला सुद्धा लागलं जातं आणि मग हा भात सगळीकडनं व्यवस्थित शिजला जातो, छान रुचकर होतो. तर पहा, मी इथे झाकण ठेवून पुन्हा अगदी बारीक गॅसवर ना 2-3 मिनटं पुन्हा हे होऊन दिलेलं आहे. आणि इथे आता मी तुम्हाला हे हलवून दाखवते परत. छान असा भात आपला तयार झालेला आहे. इंद्रायणीचे तांदूळ आहेत तरीसुद्धा पहा भात मोकळा झाला आहे, कारण आपण तांदूळ न धुता वापरला होता.
आणि आपण जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ना ते सुद्धा अगदी परफेक्ट आहे. मी इथे तुम्हाला बटाटा तोडून दाखवते. बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे, वाटाणासुद्धा शिजला गेलेला आहे आणि तांदूळ तर अर्थात शिजलेलेच आहेत. फरसबी खूप कवळी होती, फरसबी शिजायला वेळ लागत नाही. तर पहा इथे मी आता वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. अगदी चमचमीत, अगदी टेम्पटिंग असा हा भात तयार झाला आहे. पण मी खरं सांगते, जेव्हा हा भात आपण तयार करतो ना, जेव्हा याच्यामध्ये मसाले घालतो ना, तेव्हाच घरभर याचा सुगंध दरवळतो. जर तुम्हाला संडे मसाला भेटला ना तर नक्की त्याचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने हिरव्या वाटणातला भात करून पहा. हिरव्या वाटणातला भात करताना थोडंसं अद्रक लसूण थोडं जास्तीचं वापरा आणि त्याचबरोबर ना हा जो भात आहे ना त्यामध्ये खोबरं घालायला विसरू नका, कारण खोबऱ्यामुळे या भाताला खूप छान चव येते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खोबऱ्याचे मोठे मोठे तुकडे करून ते ठेचून घेतलेत ना तरीसुद्धा चालेल, तसासुद्धा हा भात छान लागतो. आता भात जेव्हा आपण ताटात घेऊ ना तेव्हा आवर्जून यामध्ये थोडंसं लिंबू पिळा, अप्रतिम लागतात खरंच. या पद्धतीने तुम्ही कधी मसाले भात केलाय का मला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या गावी ना या पद्धतीने मसाले भात केला जातो म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. तर पहा यासोबत मी कांदा भजी केलेली आहे. या कांदा भजीची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यामुळे तीसुद्धा चेकआउट करायला विसरू नका. खूप कमालीची ही कांदा भजीसुद्धा होते. आपण रव्याचा वापर करून केलेली ही कांदा भजी आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. तुम्हाला सगळ्यांना ह्या दोनही रेसिपी फार आवडतील अशी मी आशा करते. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. माझं हे चॅनल नवीन आहे त्यामुळे नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या दुसऱ्या चॅनलवरती मी कांदा भजीची रेसिपी अपलोड केली आहे त्याची लिंक देते, तीसुद्धा चेकआउट करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी केल्यानंतरनं सुद्धा मला कमेंट करून सांगा की ताई आम्ही रेसिपी केली आणि आम्हाला आवडली. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच परत एकदा मनापासून धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला लाईक करून घ्या, नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहता येते कमेंट करून कळवायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच सांगा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.